हाय हॅलो नमस्कार, मी अश्विनी, cook by Ashwini या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप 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 मनापासून स्वागत करते. तर चला मग आज आपण बनवणार आहोत ढा ढाब्यासारखी किंवा हॉटेलसारखी चमचमीत अशी लसूणी मेथी घरच्या घरीच बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे एक जोडी मेथी स्वच्छ स्वच्छ धुवून निवड निवडून स्वच्छ धुवून घेतलेले आहे आणि त्यासाठी आपण वाटण बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे शेंगदाणे देखील भाजून घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकता शेंगदाणे असे मस्त डाग येईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे भाजून झाले की लगेच मी तीळ देखील मस्त असे भाजून घेतलेले आहेत. तिळा तिळाचा डान्स करायचा झाला की मी लगेच कढईमध्ये गॅसवर कढई ठेवली आणि त्याच्यामध्ये लगेच तेल देखील टाकून घेतले. तेल टाकले की तेल गरम झाले, त्याच्यामध्ये लगेच मी मोहरी देखील टाकलेली आहे. मोहरी पोह पोहतच होती तोपर्यंतच लगेच मी जिरे देखील टाकून घेतलेले आहेत आणि जिऱ्यांचा जिऱ्यांचा पण डान्स झाले झाला की लगेच मी लसूण देखील टाकून घेतला. पाहू शकता लसूण असा ब्राऊन कलर येऊपर्यंत मस्त परतून घ्यायचा आहे आणि लस लसूण पर परतला मस्त असा ब्राऊन कलर आला की त्याच्यामध्ये मी एक बारीक केलेला कांदा देखील घालणार आहे. पाहू शकता कांदा देखील मस्त असा ब्राऊन कलर येईपर्यंत मस्त परतून घ्यायचा आहे. ही लसूणी मेथी इतकीच भारी लागते ना, धा हॉटेल हॉटेलपेक्षाही चमचमीत आपल्या घरची घरीच मी बनवलेली आहे. पाहू शकता. आणि इथे लगेच मी धुवून मेथी बारीक कापून घेतलेली मेथी स्वच्छ धुवून त्याच्यातलं पूर्ण पाणी निघेपर्यंत अशी परतून घेतलेली आहे, परत टाकून घेतलेली आहे. पाहू शकता. आणि टाकायची झाली की सग सर सगळीकडून असं मस्त हलवून घ्यायचं आहे. बुडापर्यंत खालपर्यंत हलवायचं आहे, म्हणजे खाली क खाली चिकटणार नाही आहे. पाहू शकता मस्त अशी फ्राय करून घ्यायची आहे, कारण त्याच्यामधला पूर्ण कच्चापणा जाईपर्यंत परतवायची आहे. पाहू शकता मी जसं परतत आहे तसंच तुम्ही देखील परतून घेऊ शकता. मस्त अशी याची टेस्ट तर इतकी जबरदस्त अशी टेस्ट लागते ना की विचारायची सोय नाही. पाहू शकता मस्त अशी फ्राय झालेली आहे. तर फ्राय झालेली लगेच आपण ही काढून घेतली आणि मी माझ्या मुलीच्या टिफिनसाठी तिखट नव्हते बनवणार, त्याच्यामध्ये थोडीशी मेथी शिल्लक ठेवली शिल्लक ठेवली की त्याच्यामध्ये थोडीशी परतून घेतली आणि त्याच्यामध्ये लगेच शेंगदाण्याचा कूट देखील घालून घेणार आहे. पाहू शकता इथे मी शेंगदाण्याचा कूट देखील घातलेला आहे. माझी मुलगी जास्त तिखट नाही आहे खात आणि शाळेत सकाळी लवकर उठून जाते, त्याच्यामुळे मी तिला बिना तिखटच भाज्या खायला देते आणि ती तीसुद्धा आवडीने खाते. तिला खूप आवडतात तिखट तिखट भाज्या नाही, पण बिना तिखट तर खूपच आवडतात. इथे पाहू शकता मस्त असं मस्त कूट देखील टाकून झालेला आहे. इथे पाहू शकता आपली भाजी टिफिनसाठी रेडी झालेली आहे. तर मी इथे भाजी काढून देखील घेणार आहे आणि काढली की याच्यामध्ये लगेच मी जे वाटण बनवलेलं होतं ना ते मिक्सरला पाणी टाकून मिक्सरला बारीक केलेलं आहे. पाहू शकता मस्त असं बारीक करून घ्यायचं आहे पाणी टाकून टाकून. आणि इथे पाहू शकता मी कढईमध्ये तेल देखील टाकलेलं आहे. तेल टाकलं की याच्यामध्ये लगेच मी वाटण टाकून घेणार आहे. वाटण वाटण टाकलं की लगेच कढईला खाली चिकटतं, शेंगदाण्याचं असल्यामुळे लगेच चिकटून बसतं, त्याच्यामुळे मी असं मस्त हलव हलवून घेतलेलं आहे. बुडापर्यंत हलवायचं आहे. पाहू शकता मी जसं हलवते तसंच हलवा. मी कारण एका हाताने मोबाईल पकडला होता त्याच्यामुळे मला जास्त काय व्यवस्थित हलवता आलेलं नाही. व्हिडिओ मी स्किप करून काढते कारण मी एका हातात मोबाईल पकडते आणि एका हाताने recipe बनवते, त्याच्यामुळे मी स्किप करून करूनच व्हिडिओ बनवते. आणि मस्त याला तेल सुटेपर्यंत असं मस्त हे सारण परतून घ्यायचं आहे. पाहू शकता सारण आपलं मस्त परतून झालेलं आहे. त्याच्यामध्ये लगेच मी हळद देखील टाकून घेतलेले आहे. पाहू शकता आणि हळद टाकले की लगेच थोडंसं मिक्स करून घेणार आहे. याचा कलर पूर्णपणे सारण पिवळं झालं पाहिजे इथपर्यंत हलवून घ्यायचं आहे. पाहू शकता मी इथे अंबारी अंबारी बेडगी मिरची तिक टाकलेली आहे कारण ती जास्त तिखट नसते आणि माझ्या मिस्टरांना ऑफिसला देखील न्यायची होती, त्याच्यामुळे मी तिखट नव्हती बनवली, चमचमीतच बनवली होती थोडीशी. आणि इथे मी गरम मसाला, किचन किंग मसाला आणि थोडासा छोले मसाला देखील टाकलेला होता. छोले मसाल्याने इतके भारी ला ग्रेव्ही या ग्रेव्हीला कलर येतो ना असा मस्त लाल. आणि पाहू शकता हे सगळे मसाले असे एकजीव करून घ्यायचे आहेत. मी जसे घेतलेत ना तसेच तुम्ही देखील घेऊ शकता. पाहू शकता. आणि याच्यामध्ये त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये जे वाटण थोडंसं शिल्लक होतं ना त्याच्यामध्येच मी पाणी घातलं. पाणी घातलं की लगेच त्याच्या मिक्स आपल्या मिक्स आपल्या कढईमधल्या सारणामध्ये थोडंसं पाणी देखील तेच ओतून घेतलं, कारण ते पाणी खा मिश्र मिक्सर आपलं मिश्रण कढईला चिटकू नये त्याच्यासाठी लगेच त्याच्यामध्ये पाणी टाकून घेतलं. आणि शेंगदाण्याचं कूट असल्यामुळे लवकर काही शिजत नाही, त्याच्यामुळे मी पाणी टाकून टाकून पा पाणी टाकून शिजवलेलं आहे. पाहू शकता आपली ग्रेव्ही तयार झा म्हणजे तयार झाली नाही, पण कलर किती टेक्चर मस्त आलेला आहे, तुम्ही पाहू शकता. इथे मी असाच थो असाच असा मस्त असा कलर देखील आलेला आहे, पाहू शकता. ही मेथी आहे ही आणि लगेच आपण फ्राय केलेली मेथी देखील टाकून घेणार आहोत, पाहू शकता. आणि मस्त असं हलवून एकजीव सगळ्या सारणामध्ये मेथी जाईल असं मस्त हलवून घ्यायचं आहे, पाहू शकता. मी जसं हलवते तसंच तुम्ही देखील हलवू शकता. आणि ही मेथी आपली लसूणी मेथी असल्यामुळे याच्यात मी भरपूर लसण भरपूर प्रमाणामध्ये लसण टाकलेलं आहे. आणि आपली मेथी पाहू शकता मी असं सगळं मिश्रण मेथी मेथ या मिश्रणामध्ये सगळी सगळीकडे मिक्स मेथी केलेली आहे. आणि लगेच मी मीठ देखील टाकलेलं आहे. मी मीठ शेवटीच टा शेवटीच टाकते, पाहू शकता. आणि आपली कसुरी लसूणी मेथी तयार. तर भेटूया पुढच्या recipe मध्ये. Bye bye.